सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील खडकी येथून धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहर पोलिसांनी शस्त्र तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत नऊ नवीन तयार करत असलेल्या तलवारींसह अठरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामुळे खडकी परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अद्याप दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध police घेत आहेत. सदरचा सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात छुप्या पद्धतीने सुरू असलेल्या कारखान्यात मोठ्या प्रमाणात धारदार शस्त्रे बनविण्यात येत असल्याच्या गुप्त बातमीच्या आधारे शहर पोलिसांनी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साडेपाचच्या दरम्यान खडकी परिसरात पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्रे बनविणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून तो कारखाना उद्ध्वस्त केला आहे. यावेळी शहर पोलिसांनी नऊ नवीन तयार केलेल्या तलवारी, शस्त्राला धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी ऐरण, वेल्डिंग मशीन, हातोडा, दहा हजार किमतीचे दोन मोबाईल असा एकूण अठरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान police आल्याची चाहूल लागताच संबंधित पत्र्याच्या शेडमध्ये तलवारी तयार करणारे किरण सोळसे, बक्या उर्फ महेश म्हस्के हे दोघे तेथून फरार झाले आहेत. सदर प्रकरणी police कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर मधुकर भांगरे यांच्या फिर्यादीवरून किरण सोळसे व महेश म्हस्के यांच्या विरोधात भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा सखोल तपास police निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police हेड कॉन्स्टेबल तिकोने हे करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.